दुसऱ्या अभंगाचे बोट पकडण्यासाठी तुम्हाला एक उदाहरण द्यायचंय मला. थोडं उदाहरण लक्षपूर्वक ऐका. आलिंगनाचे तीन प्रकार आहेत. एक प्रेमाचं आलिंगन आहे, एक यमाचं आलिंगन आहे आणि एक कामाचं आलिंगन आहे. कामाचं आलिंगन पती पत्नीचं आहे, यमाचं आलिंगन आपल्याला पाहायचं नाही, कारण यमाचं आलिंगन असं आहे, एकदा त्यांना आलिंगन दिलं की मुक्काम पोस्ट इथं नाही, गोईंग टू यमपुरी. म्हणून यमाचं आलिंगन आपल्याला कीर्तनामध्ये नाही पाहायचं, आपल्याला पाहायचंय प्रेमाचं आलिंगन. कशाला म्हणायचं प्रेमाचं आलिंगन? देवाचं आणि भक्ताचं जे आलिंगन आहे ना, ते प्रेमाचं आलिंगन आहे. कोणतं आलिंगन नामदेवरायाला अपेक्षित आहे पांडुरंग परमात्म्याकडे? लक्ष द्या माझ्या बोलण्याकडे. ते उदाहरण तुम्हाला देतो, फार सुंदर आहे, ऐकाल तुम्ही. मुंबई शहर आहे आणि त्या मुंबई शहरामध्ये एक डॉक्टर होऊन गेले बघा. त्या डॉक्टरांचं नाव आहे डॉक्टर नीतू मांडके. डॉक्टर नीतू मांडके म्हणजे हृदयरोग तज्ज्ञ माणूस आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या हृदयावर यशस्वी पद्धतीने शस्त्रक्रिया करणारा डॉक्टर म्हणजे डॉक्टर नीतू मांडके. हृदयरोग तज्ज्ञ माणूस आहे. महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातून लोक त्यांच्याकडे हृदयाची शस्त्रक्रिया करण्यासाठी मुंबईला येत होते आणि बरे होऊन घरी माघारी जायचे. हृदयावर यशस्वी पद्धतीने शस्त्रक्रिया करणारा भारत देशामधला एकमेव डॉक्टर म्हणजे डॉक्टर नीतू मांडके. महाराष्ट्रातली लोक नाही तर आता संपूर्ण भारत देशामधून लोक नीतू मांडके साहेबांकडे मुंबईला यायला लागली आणि बरे होऊन माघारी जायला लागली. हृदयरोग तज्ज्ञ माणूस होता. आता भारत देशातून नाही तर संपूर्ण जगामधून लोक यायला लागली. जपान, फ्रान्स, अमेरिका यासारख्या देशातून लोक मुंबईला यायची मांडके साहेबांकडं आणि बरे होऊन माघारी जायची. पण मांडके साहेबाच्या जीवनामधला एक दुर्गुण होता साहेब. मांडके साहेबाला देव मान्यच नव्हता. मांडके साहेबाचा कर्मावर विश्वास होता पण देवावर विश्वास नव्हता. मांडके साहेब म्हणायचे जसं तुम्ही कर्म कराल तसं तुम्हाला फळ मिळणार आहे, पण देव त्यांना मान्यच नव्हता. पण त्यांचं कार्य फार महान होतं. म्हणून भारत सरकारने एक दिवशी असं ठरवलं की मुंबई शहरामध्ये मांडके साहेबांचा एक मांडके साहेब नावाचा एक डॉक्टर आहेत आणि त्यांचं कार्य फार महान आहे, म्हणून दिल्ली सरकारनं असं ठरवलं की त्यांचा सत्कार आपण केला पाहिजे, त्यांना पुरस्कार आपण दिला पाहिजे. म्हणून दिल्ली सरकारने एक पत्र काढलं आणि त्या पत्रामध्ये लिहिलं, मांडके साहेब आपलं कार्य फार महान आहे, त्या कार्याची पावती म्हणून दिल्ली सरकारनं आपला सत्कार करायचा आयोजलेला आहे. बरोबर उद्या सकाळी साडे दहा वाजता आपला सत्कार आहे, वेळेवर यावं आणि सत्काराचं मानकरी व्हावं.
मांडके साहेबांना ते पत्र पाहिलं, पत्रातला मजकूर वाचला, डोक्या डोळ्यातलं पाणी गालावर आलं. उद्या सकाळी साडे दहा वाजता दिल्ली सरकार माझा सत्कार करणार आहे. माझ्या देशानं माझ्या माझ्या देशानं माझ्या कार्याची हमी घेतली. एवढा आनंद झाला, आनंदामध्ये आनंद अश्रू डोळ्याच्या बाहेर आले. उद्या सकाळी साडे दहा वाजता मला कसल्याही परिस्थितीमध्ये दिल्लीला पोहोचायचं आहे. म्हणून मांडके साहेब आज रात्री नऊ वाजता विमानामध्ये बसले मुंबईवरून. मांडके साहेब विमानामध्ये बसले, विमान दिल्लीच्या दिशेने निघालं. परंतु जसं साहेबांना देव मान्य नव्हता तसं देवाला सुद्धा साहेबांचा सत्कार मान्य नव्हता. त्या विमानामध्ये काहीतरी बिघाड झाला आणि त्या विमान विमान एका आपत्कालीन ठिकाणी लँडिंग करण्यात आलं, उतरवण्यात आलं. रात्रीची वेळ होती, मला तर दिल्लीला पोहोचायचंय. विमान तर खाली उतरले, काहीतरी बिघाड झालाय. चौकशी केंद्राकडे गेले, विचारलं इथून पुढे दिल्लीला जायला किती वेळानं विमान आहे. तपासाअंती कळालं की इथून पुढे दिल्लीला जायला वीस तासांना विमान आहे. मला तर उद्या सकाळी दिल्लीला पोहोचायचंय, माझ्या देशानं माझा सत्कार ठेवलेला आहे. काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. बुद्धिवान माणूस होता मांडके साहेब. त्यांना भाड्याची गाडी बोलवली. भाड्याच्या गाडीमध्ये मांडके साहेब बसले आणि त्या गाडीचा वेग वाऱ्याच्या गतीनं दिल्लीच्या दिशेने होत होता. परंतु तो सत्कार नियतीला मान्य नव्हता, देवाला मान्य नव्हता. ढगांचा कडकडाट झाला, दो दो अशा पद्धतीचा पाऊस पडू लागला. त्या पडत्या पावसामध्ये वाऱ्याच्या गतीनं दिल्लीच्या दिशेने त्या गाडीची धाव घेत होती. परंतु पुढे एक अरुंद पूल आला. नेमका त्या पुलावरून मांडके साहेबांचा रस्ता चुकला. पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, पंचवीस किलोमीटर, शंभर किलोमीटर चुकीच्या रस्त्यानं प्रवास झाला. कळालं की आपला रस्ता चुकलाय. ड्रायव्हरचा हात दाबला, सांगितलं ड्रायव्हर दादा थांबा, कुठंतरी एखादं घर पाहून गाडीला ब्रेक लावा, कारण आपला रस्ता चुकलेला आहे. त्या ड्रायव्हरनं रस्त्याच्या कडेला एक झोपडी पाहिली आणि त्या झोपडीच्या समोर गाडीला ब्रेक लावलं. मांडके साहेबाला वाटलं सकाळ व्हायला थोडा वेळ आहे, ह्या झोपडीमध्ये आपली जर थांबण्याची व्यवस्था झाली तर आपण पाहू. गाडीच्या खाली उतरले आणि गाडीच्या खाली उतरून मांडके साहेब त्या झोपडीच्या जवळ गेले. आता पहाटेची वेळ होती. झोपडीच्या जवळ मांडके साहेब गेल्यावर झोपडीचा दरवाजा वाजवणार होते, तेवढ्यात त्या दरवाजाच्या सांदीमधून त्यांनी आतमध्ये डोकावून पाहिलं तर आतमध्ये त्यांना एक दृश्य दिसलं. दृश्य असं होतं, एक विधवा बाई होती, एक पाळणा बांधलेला होता. त्या पाळण्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची मूर्ती होती आणि ती विधवा बाई त्या पाळण्याला झोका देत देत भजन करत होती. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, असं तिचं भजन चाललेलं होतं. आणि मांडके साहेबाला ते काही मान्य नव्हतं, परंतु नाविलाज झाला, नाविलाज होता म्हणून नाविलाजानं झोपडीचा दरवाजा वाजवला. त्या विधवा बाईनं दरवाजा उघडला, विचारलं कोण आपण?
मांडके साहेबांना स्वतःचं नाव नाही सांगितलं, स्वतःचा परिचय नाही दिला. मांडके साहेबांना फक्त सांगितलं, ताई आम्ही रस्ता चुकलेलो आहोत, एक थोड्या वेळासाठी तुझ्या झोपडीमध्ये राहायला जागा मिळेल का? त्या ताईनं सांगितलं, साहेब आमचा धर्मच आहे अतिथी देवो भव, या घरामध्ये बसा साहेब. साहेबांना बसायला घोंगडी टाकली. त्या ताईनं साहेबांना पाण्याचा तांब्या भरून दिला. साहेबांना पाणी ग्रहण केलं आणि ताईनं सांगितलं, साहेब दोन मिनिटं थांबा, तुम्हाला चहा टाकते. ती ताई चहा टाकायला चुलीवर गेली. तिनं चुलीवर चहा टाकला, पण तिला असं वाटलं हे चहा उकळेपर्यंत पुन्हा आपण देवाचं भजन करू, पुन्हा देवाचं नामचिंतन करू. पुन्हा पाळण्याकडे गेली, हातामध्ये दोरी घेतली आणि पाळण्यातला श्रीकृष्ण परमासोबत परमात्म्याचं भजन करायला लागली. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. पाच मिनिटं झालं, दहा मिनिटं झालं, पंधरा मिनिटं झालं, वीस मिनिटं झालं, भजनामध्ये रममाण होऊन गेली. अचानक लक्षामध्ये आलं कोणीतरी बाहेर पाहुणा आलाय, चुलीवर चहा टाकलेला आहे. उठली, धावत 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 चुलीकडे गेली. पाहिलं तोपर्यंत चुलीवरचा संपूर्ण चहा जळून गेलेला होता. साहेबांकडे गेली, साहेब दोन मिनिटं थांबावो, तुम्हाला दुसरा चहा टाकते. साहेबांना आता तिला दोन प्रश्न विचारायला सुरू केलं. साहेब म्हणले, ताई ताई मी तुझ्या घरचा चहा पिणार आहे, पण माझ्या दोन प्रश्नाची उत्तरं मला दे. त्या ताईनं सांगितलं, अहो साहेब तुमचा आणि माझा परिचय नाही, तुमचं नाव काय मला माहित नाही, तुम्ही आलात कुठून, तुम्ही चाललात कुठं मला काहीच माहित नाही, तुमचं कार्य काय, तुम्ही करता काय, तुम्ही कोणत्या शहरामध्ये राहता, तुमची ओळख नाही, तरी सुद्धा तुम्ही अनोळखी माणसाला दोन प्रश्न का विचारता? न राहून त्या साहेबांना पहिला प्रश्न विचारला त्या ताईला, ए ताई गेली अर्धा तास झालं मी पाहतोय तू त्या पाळण्याला झोका देतीये, कोण आहे त्या पाळण्यामध्ये? त्या ताईच्या डोळ्यातलं पाणी गालावर आलं मंडळी. आणि ताईनं सांगितलं, साहेब त्या पाळण्यामध्ये माझा भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहे. मांडके साहेब म्हणले, अगं ताई या जगामध्ये देवच नाही, कशाला तू त्या देवाची भक्ती करते? आता ताई चिडली, म्हणली, ओ साहेब तोंड सांभाळून बोला, साहेब तुमची आणि माझी ओळख नाही, तुम्ही आलात कुठून चाललात कुठं मला माहित नाही, तुमचं नाव काय मला माहित नाही, तुमचं गाव कोणतं मला माहित नाही, तुम्ही काम काय करता माहित नाही, तरी सुद्धा तुम्ही प्रश्न विचारताय. पण साहेब खरं सांगू, दुसरा प्रश्न तुम्ही फार सुंदर विचारला साहेब. तुम्ही म्हणलात कशासाठी तू त्या देवाची भक्ती करते, तर ऐका ना साहेब, सांगू कशासाठी भक्ती करते, ऐका ना साहेब. साहेब पुढे बघा ना, एक पलंग आहे, पलंग, त्या पलंगावरती माझं पाच वर्षाचं लेकरू ओ साहेब, आणि त्या पाच वर्षाच्या लेकराला हृदय रोग झालाय असं म्हणतात बुवा. मुंबईला फार मोठा डॉक्टर आहे नीतू मांडके, त्याच्याकडे जाण्यासाठी फार पैसे लागतात, पण ते पैसे माझ्याकडे नाहीत साहेब. मला माहिती आहे या देवाची भक्ती करत असताना हा देव असा एखादा माणूस माझ्याकडे घेऊन जाईन, असा एखादा माणूस माझ्याकडे पाठवून देईन की तो माणूस मला घेऊन त्या डॉक्टर नीतू मांडकेकडे जाईन.
आता मात्र मांडके साहेबाच्या डोळ्यातलं पाणी गालावर आलं साहेब. आणि मांडके साहेब काय म्हणले माहितीये? ए ताई, ए ताई, अगं ताई, ज्याच्याकडं गाडी आहे, ज्याच्याकडं बंगला आहे, ज्याच्याकडं माडी आहे ना, ती माणसं नीतू मांडकेला भेटण्यासाठी मुंबईला येतात. पण ज्याच्याकडं एक निष्ठतेने देवाची भक्ती आहे ना, त्याला भेटण्यासाठी आज मुंबईवरून नीतू मांडके तुझ्या कुटियात हजर आहे. ऐका मंडळी, त्यावेळेस त्या ताईनं मांडके साहेबाच्या चरणाला आलिंगन नाही दिलं, ती मांडके साहेबाकडे पाहिलं सुद्धा नाही. धावत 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 पाळण्यातल्या श्रीकृष्ण परमात्म्याला जवळ घेतलं आणि ते प्रेमाचं आलिंगन दिलं. तेच प्रेमाचं आलिंगन नामदेवरायाच्या अभंगाच्या दुसऱ्या चरणात आहे.
प्रेमे आलिंगेन आनंदे पूजेन, प्रेमे आलिंगेन आनंदे पूजेन.
प्रेमे आलिंगन आनंदे पूजेन, प्रेमे आलिंगन आनंदे पूजेन.
भावे ओवाळीन म्हणे नामा, भावे ओवाळीन म्हणे नामा. घाली लोटांगण वंदिन चरण, घाली लोटांगण वंदिन चरण, घाली लोटांगण वंदिन चरण, घाली लोटांगण वंदिन चरण.
भावे ओवाळीन म्हणे नाम, भावे ओवाळीन म्हणे नाम. घालू लोटांगण वंदिना चरण, घाल लोटांगण वंदिना चरण, घाल लोटांगण वंदिना चरण, घाल लोटांगण वंदिना
चरण चरण.
अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा भाव तुमच्या समोर देण्याचा प्रयत्न केला एक उदाहरणाच्या माध्यमातून. झालंय माझं कीर्तन, संपलंय माझं कीर्तन. जीवन जगत असताना सुंदर आनंदात जीवन जगा, अत्यंत गोड जीवन जगा, सुखानं आनंदानं राहा, परंतु जीवन जगत असताना धर्माला विसरू नका माझ्या राजानो. ऐका लक्ष देऊन, दोन मिनिटं घेतो तुमची. आपण संपूर्ण या जगामध्ये, या महाराष्ट्रामध्ये फिरत असाल, या देशामध्ये फिरत असाल तर मला असं वाटतंय हिंदू धर्म अत्यंत महत्त्वाचा धर्म म्हणून आपण जपला पाहिजे. आपली तरुण पोरं आहेत, तरुण पोरांना माझी विनंती आहे, पोरांनो पोरांनो माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, टाइमपास म्हणून कीर्तनाला कधी येऊ नका. आज आपल्या पोरांना कपाळावर गंध लावायची सुद्धा लाज वाटायला लागली, ही फार मोठी शोकांतिका आहे. कधीतरी बघा, मुस्लिम समाजाचं पोरगं पाचदा नमाज पठण करायला जात आहे आणि आपली पोरं सकाळी मंदिरात यायची लाज बाळगतात, ही फार मोठी शोकांतिका आहे. ह्याच्यात मी पोरांची पोरांना दोषीच मानत नाही महाराज, सगळा दोष आईबापाचा आहे. का आईबापाचा दोष आहे सांगू तुम्हाला? तुमच्या जर लहान लेकरांना अभ्यास केला नाही तर तुम्ही पाच रुपयाची चॉकलेट त्याच्या हातामध्ये देता आणि तासभर त्याला अभ्यास करायला लावता, बरोबर की चूक आहे? बरोबर आहे. तुम्ही जर तुमच्या पोरांना अभ्यास केला नाही तर त्याला तीस दहा वीस रुपये देता आणि सांगता, ए बाळ्या वीस रुपये देतो तुला, अभ्यासाला बस ना, दोन तास अभ्यास करायला लावता. पण विनंती असेल माझी तुम्हाला, उद्यापासून पैशावरच जर तुमचा पोरगा ऐकत असेल तर पन्नास रुपयाची नोट रोज सकाळी काढून तुमच्या पोराच्या हातात ठेवा आणि सांगा, ए बाळ्या हे पन्नास रुपये धर आणि जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेऊन ये, त्याशिवाय आपला धर्म घडणार नाही. धर्माचे संस्कार दिले पाहिजे आपल्या पोरांना. आज लेकी बाळींवर अत्याचार होतात, मुंबईसारख्या शहरामध्ये बलात्कार होतात, पाच वर्षाची मुलगी लोकांना कळत नाही, पंचवीस वर्षाची म्हातारी बाई दोन आता एक दहा दिवसापूर्वी पुण्यामध्ये लोकांना कळाली नाही. ह्या गोष्टी जर घडत राहिल्या तर कीर्तन भजन करून उपयोग नाही. कशासाठी कीर्तन आहे, कशासाठी समाज प्रबोधन आहे? तुमच्या गावामध्ये जर सप्ताह करून लोक बदलत नसतील तर सप्ताह करण्यामध्ये अर्थ काय बोला ना. मी तर रोज कीर्तनामधून सांगत असतो, पंधरा लाख रुपये तुमच्या सप्ताहाला जात असतील सरपंच सरळ पंधरा पंधरा लाख रुपये गावं सप्ताहाला खर्च करतात. दादा हो, पंधरा लाख रुपये जर सप्ताहामध्ये खर्च करून जर गावामध्ये एक माणूस बदलत नसेल तर ते पंधरा लाख रुपये निरर्थक आहेत. ते पंधरा लाख रुपये जर तुमच्या सार्थकी लावायचे असतील तर आठ दिवसातून एका तरी गावातल्या माणसानं पंधरा रुपयाची तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला, ते पंधरा लाख रुपये सार्थकी लागल्याशिवाय राहणार नाहीत.
आपल्या पोरांना शिकवा ना धर्म, आपल्या पोरांना शिकवा ना विवेकानंद, आपल्या पोरांना शिकवा ज्ञानोबाराय काय होते, तुकोबाराय, आदिशक्ती मुक्ताबाईचं ज्ञान द्या ना आपल्या पोरांना. एक मुस्लिम समाजाचा पोरगा माझ्या समोर बसला, माझा मित्र आहे तो, सगळ्या धर्माची पोरं माझी मित्र आहेत. तो मला म्हणला, महाराज तुमच्या धर्माची स्थापना कधी झाली? आता मध्ये ते तमिळनाडूचं एक मुख्यमंत्र्याचं कार्ट म्हणलं होतं, या हिंदू धर्माची स्थापना कधी झाली माहित नाही, मच्छर सारखा हिंदू धर्म मोडून टाका. एक सांगू तुम्हाला, या हिंदू धर्माची स्थापना जेव्हा झाली ना त्यावेळेस कोणत्याच धर्माची स्थापना नव्हती. कारण हिंदू धर्म असा आहे की ज्या दिवशी सृष्टी निर्माण झाली त्या दिवशीपासून तर आजपर्यंत हिंदू धर्म आहे. स्थापना कोणी केली धर्माची सांगतो तुम्हाला, ऐका. हिंदू धर्मामध्ये सगळ्यात महान देव आणि सगळ्यात महत्वाचं दैवत मानलं जातं त्या देवाचं नाव आहे प्रभू रामचंद्र. प्रभू रामचंद्राच्या वडिलाचं नाव काय होतं? दशरथ. दशरथांचे वडील कोण होते हो? अजराजा. अजराजाच्या वडील कोण होते हो? आपल्याला आपल्या धर्माचा इतिहास माहित नाही. पोरांनो, एवढा इतिहास घेऊन घरी जा गड्या, माझं कीर्तन सफल होईल आज. ऐका लक्ष देऊन पोरांनो, काय आहे हिंदू धर्माचा इतिहास ऐका पोरांनो, कान उघडे ठेवा. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे चार भावंड आहेत. त्यांच्या वडिलाचं नाव आहे राजा दशरथ. दशरथांचे वडील अज, अजचे नभांग, नभांगचे ययाती, ययातीचे नहुष, नहुषचे अंबरीश, अंबरीशचे प्रशुशु, प्रशुशूचे मरु, मरूचे शिग्राग, शिग्रागचे अग्निवन, अग्निवनचे सुदर्शन, सुदर्शनचे शंखन, शंखांचे प्रबुद्ध, प्रबुद्धचे रघु, रघुचे कुकुत्स, कुकुत्साचे भगीरथ, भगीरथचे दिलीप, दिलीपचे अंशुमान, अंशुमानचे अस्मान, अस्मानचे सगर, सगरचे असित, असितचे भरत, भरतचे द्रुसंधी, द्रुसंधीचे सुसंधी, सुसंधीचे मांधाता, मांधाताचे युनाश, युनाशचे धुंदुमार, धुंदुमारचे त्रिशंकू, त्रिशंकूचे पृथू, पृथूचे अरानिया, अरानियाचे बाण, बाणचे विकुक्की, विकुक्कीचे कुक्की, कुक्कीचे इक्ष्वाकू, इक्ष्वाकूचे मनु, मनुचे कश्यप, कश्यपचे मरीची आणि मरीचीचे ब्रह्मा. ब्रह्मदेवापासून तर राजा रामापर्यंत आपला हिंदू धर्म आहे. हे द्या ना आपल्या पोरांना ज्ञान. बस इथून पुढचं तुमचं सगळ्यांचं जीवन सुख समृद्धीचं आनंदाचं जावो अशी माऊली ज्ञानोबारायाच्या चरणी प्रार्थना करतो. काही चुकलं असेल तर माझं मला परत द्या, जे चांगलं असेल ते नक्की घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. सूचना देईपर्यंत मंडपमधली जागा कोणीही सोडू नका अशी सगळ्यांना विनंती करतो. कारण माझ्या कीर्तनाचा एक नियम आहे, सूचना द्यायच्या अगोदर जर मंडपमधून कोणी जागा सोडली आणि मंडपच्या बाहेर गेल्यावर जर त्याला काही झालं तर त्याला मी जिम्मेदार नाही, होणार काहीच नाही, पण जागा सोडू नका. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल. भोले रे लय कुरे वेडे.